स्टेजच्या डाव्या बाजूला रिंगण क्रमांक 3, स्टेजच्या डाव्या बाजूला रिंगण क्रमांक 3 लाल कंधारी अदात वळू.
नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा 4488 यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज या ठिकाणी 19 डिसेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र खंडोबारायाच्या माळेगाव यात्रेमध्ये पशु प्रदर्शनामध्ये आपणास घेऊन आलो आहे मित्रांनो.
जजिंगला लवकरात लवकर आपल्याला सुरुवात करायची आहे. जजेसला लवकर आपल्याला बोलून घ्या.
तर या ठिकाणी अवदात देवणी वळूचं या ठिकाणी रिंगण आहे आणि ह्या अशा प्रकारच्या रिंगणामध्ये वळू या ठिकाणी उभे केलेले आहेत. तर मित्रांनो, चला ह्या रिंगणची सर्व माहिती आपण इत्यंभूत माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी आपण या ठिकाणचे हेड म्हणजे तुम्ही निरीक्षक आहात ना, गट प्रमुख आहेत, यांनी या गटाचे प्रमुख आहेत.
गट प्रमुख आहेत आम्ही.
देवणी किती जनावर घेतले या गटामध्ये?
नर वासरे, नर वासरे आहेत हे 52 आलेले आहेत.
हा, 52 आहेत नर वासरे या रिंगणामध्ये 52 आहेत.
52. याच्यानंतर आधात वळू आहे, 2 दात आणि 4 दात.
हा, आणि यांचं काय वयाच्या आत हे?
1 वर्षाच्या खालचे.
एक वर्षाच्या अलीकडचे.
अलीकडे आधात 1 वर्षाच्या वरचे.
यानंतर आदत, एक वर्षाच्या वरचे आदत, त्यानंतर 2 दात, हा हा 4 दात, अशा प्रकार 4 दात 6 दात.
हा, 2 दात, पुन्हा 4 दात.
किती प्रकारचे निवड प्रक्रिया याचे? 4-5 याच्या प्रकारे आहे. बघून घ्या मित्रांनो, एक तर एक वर्षाच्या मधले वळू बघून घ्या, हे एक वर्षाच्या मधले वळू आहेत. आणि दुसरं रिंगण राहील मित्रांनो याच्यानंतरचं आदत एक वर्षाच्या वरचे. आणि तिसरं रिंगण राहील मित्रांनो 2 दात, आणि चौथं रिंगण राहील 4 दात, आणि पाचवं रिंगण राहील 6 दातचं. 6 दातपर्यंतच्या जनावराची या ठिकाणी निवड प्रक्रिया आहे. तर जाणून घेऊया मित्रांनो, या ठिकाणी कुठून कुठून आपल्या या ठिकाणी पशुपालक आपले देवणी वासर घेऊन आले. काका कुठून आहात आपण? गंगाखेडून आलात. किती वयाचा आहे? 11 महिने वयाचा आहे. बघून घ्या बा, एक वर्ष कंप्लीट व्हायला 1 महिना आहे. बर बर, ह्या विक्रीसाठी आहे की असंच? काय किंमत ठेवली याची? 90,000 रुपये सांगायला लागलेत. लागवडीला वगैरे तर काही चालू झालं नाही, एकदम टॉप आहे, झुल्या घुऱ्या काही नाही, फक्त पाठीवर थोडा बट्टा वाटा लागलाय मित्रांनो. आता भोवरा जरा बरोबर नाही. नाही नाही, आम्हाला कळते की तुम्ही सांगायची गरज नाही, जे दिसते ते आम्ही म्हणणारच. वळू तसा तब्येतीने चांगला. हे कुठले आहेत दोन्ही? आ, रुईच्या हात दोन्ही जोडाच आहे. किती किती महिन्याच्यात?
हे 7 महिन्याचा आहे, 6 महिन्याचा.
जोडा विक्री आहे ना? काय किंमत ठेवली जोड्याची?
2,20,000.
2,20,000 रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा. 78 08
43 08 95 15
78 43 08 75 15 95 15. हे कुठलं आहे दादा? माळेगावचं आहे प्रॉपर. हे बर, हे कुठलं आहे मामा? लिंबोटीचा आहे. आता म्हणजे किती महिने वय आहे? बरं, 9 महिने. दादा, हे कुठलं आहे?
गुंजेगाव.
गुंजेगावचं. काय वय याचं?
7 महिने.
7 महिने वयाचा आहे. दोन कलर मधील एकदम टॉपचा वळू आहे मित्रांनो, बघून घ्या. विक्री आहे का दादा? नाही, विक्री नाही म्हणाले. हा देवणी वानेरीमध्ये आहे. कुठला आहे दादा?
हे नेतरगाव.
नेत्रेगाव. कुठे येते? उदगीर मधला आहे. विक्रीसाठी नसल? नाही. किती महिने वयाचा आहे? 7 महिने वयाचा आहे. बघून घ्या. इकडे बघा पशुपालक सगळे, आम्हालाही द्या जरा मुलाखत. हा कुठला आहे मामा वळू?
वरवंटी.
वरवंटीचा आहे. किती महिने वयाचा आहे?
6 महिने.
6 महिने वयाचा आहे. दादा, हा कुठला आहे?
बोळेगावचा आहे. बोळेगाव, बोळेगाव.
बोळेगाव कुठे येते?
नळेगाव पाशी.
नळेगाव पसल्या बोळेगावचा आहे. बरं बरं. काय महिने वयाचा आहे?
11 महिन्याचा.
हा विक्रीसाठी आहे का दादा? नाही का? दादा, हा तुझा कुठला आहे?
दसवाडी. दसवाडी.
दशवाडी. विक्रीसाठी आहे का? नाही. तुमचा पण नाही आहे विक्रीसाठी? नाही. किती महिने वयाचा आहे?
एक वर्ष.
1 वर्ष वयाचा एकदम टॉपचा वळू आहे मित्रांनो, बघून घ्या. हे दोन्ही एकाच मालकाचे होत. हा जोडाच आहे समजा याचा. बघून घ्या, एकाच मालकाचे होत दोन्ही पण. बघून घ्या. मामा, तुमचा कुठला आहे?
होनीपरगा तालुका उदगीर, जिल्हा लातूर.
उदगीर तालुक्यातला आहे. तुझा भैया? हा, देवर्जन, लातूर जिल्हा. तुमचा कुठला आहे दादा?
देवर्जन.
देवर्जन. हे दोन्ही तुमचेच होत. बर, हे तिन्ही तुमचेच होत. विक्री आहे की मग असं प्रदर्शनाला आणले? विक्री आहात. मोबाईल नंबर सांगा.
8390.
8390.
3521.
3521.
04.
04. कोणत्या तिन्हीपैकी कोणत्याला गिरायक एवढा द्यायचंय? चालते. काय किमती ठेवल्यात?
1.5 लाख.
1.5 लाख. कोणत्याची बी चालते. ठीक. किंमत जास्त वाटाली पण. बघून घ्या. हा कुठला आहे दादा?
उजळम.
उजळम वानेरीमध्ये आहे. बघून घ्या मित्रांनो. उजळण कुठे येते?
हे चाकूर पैसे.
चाकूर पसला आहे. विक्री आहे काय? नाही विक्री, प्रदर्शनाला आणलाय. दादा, हा तुमचा कुठला आहे?
आमचा कुणकीचा आहे, जळकोट.
जळकोट बसल्या कुलती.
कुणकी, कुणकी, कुणकी.
कुणकी. विक्री आहे की असंच प्रदर्शनात? काय किंमत ठेवली?
याची 35,000 रुपये.
35,000. मोबाईल नंबर सांगा.
789281.
789281.
3659.
3659. तो आपला कुठला आहे?
हिप्परगा देशमुख, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
बर, चालते. विक्री आहे नसल? तुमचा कुठला आहे?
हिप्परगा देशमुख.
हिप्परगा देशमुख. विक्री आहे काय असंच प्रदर्शनात?
हा, विक्री बी आहे ना, द्यायची बी आहे, ठेवायची बी आहे.
बर बर. वय काय याचं?
11 महिने.
11 महिने वयाचा, दोन कलर मध्ये आहे वळू मित्रांनो, बघून घ्या.
हा, काळा पांढरा.
काय किंमत ठेवली?
1,05,000.
1,05,000 रुपये किंमत सांगायला. मोबाईल नंबर सांगा.
9529296447.
952929.
6447.
6447. हा कुठला आहे दादा?
गुंजेगाव.
गुंजेगाव. गुंजेगावचे किती आलेत?
हा बळीराजा 4488. तुमच्याकडे 5 आलेत आज, एक आले. हे कुठला आहे दादा? तुमचा विक्री आहे काय? नाही, बेलगावचा विक्री आहे. काय किंमत सांगितली? 1,05,000 रुपये सांगायले. एकदम टॉपचा 2 कलर मध्ये वळू आहे मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा.
8381 06 96 45.
8381 06 9685. दादा हा कुठला आहे?
गुंजेगाव.
गुंजेगावचा आहे. विक्री नसेल आहे. बरं चालते. दादा हा कुठला आहे?
सायखेडा, सोनपेठ तालुका,
सायखेडा, सोनपेठ तालुका, हा परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा.
विक्रीसाठी आहे.
हो आहे.
काय किंमत ठेवली?
1,40,000.
1,40,000. ह्या एकाचे?
हो एकच.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
932548 7103.
932548 7103.
7103.
बघून घ्या. दादा आपला कुठला आहे?
आपलं घटांगरा, गंगाखेड तालुका, घटांगरा.
हा घटांगराचा आहे. बरं, विक्री नसेल आहे.
हा इकडे.
काय किंमत ठेवली?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये सांगायले. बघून घ्या, विक्री आहे म्हणाले तर. मोबाईल नंबर सांगा.
985013 8883.
985013 8883. बघून घ्या, पाठीमागं पण आहे तर. जाऊ द्या मला जरा. ए दादा तुमचे कुठलेच वळू? गुंजेगावचे दोन्ही बी? हा गणेशवाडीचा आहे. विक्री आहे. काय किंमत ठेवली? 1,21,000 सांगायले. बघून घ्या मित्रांनो, एक वर्ष वयाच्या मधले आहेत सर्व हे वासरं.
4-5 हजार लोक इकडे जातात.
दादा हे तुझं कुठलं आहे?
बाळसोना.
हा माळ सोना.
बाळसोना.
विक्री आहे का? नाही का? प्रदर्शनाला आणलाय. तुमचे कुठले आहे?
पिंपळगाव पालम.
पिंपळगाव पालम मधलं आहे. बघून घ्या. तुमचा कुठला आहे?
नागेश्वाडी, चाकूर तालुका.
राणी सावरगाव नागेशवाडी वानेरीमध्ये आहे.
नागेश्वाडी.
बघून घ्या. विक्री आहे का दादा? नाही. चाल, प्रदर्शनासाठी आलेले आहेत. बघून घ्या मित्रांनो. तुमचा कुठला आहे?
हासेगावडी, औसा तालुका.
हसे हौसा तालुका, औसा तालुका, लातूर मधला.
हा विक्री आहे.
विक्री आहे की असंच आणलाय प्रदर्शन? काय किंमत ठेवली?
50,000 सांगितले.
50,000 रुपये सांगितले. मोबाईल नंबर सांगा.
8999 34 34 8805.
8999 34 8805. दादा तुमचा कुठला आहे? ओ मालक कुठला आहे?
गुंजेगाव.
गुंजेगावचे दोन्ही पण.
नाही, एकशी.
बर, आणि विक्री आहे की असंच आणलंय प्रदर्शनाला?
असं आणलंय, प्रदर्शनासाठी आणलंय.
बर चालते, ठीक आहे. बघून घ्या, मी हे रिंगण बाहेरून दाखवतो आणि पाठीमागून आपल्याला जनावर बघायला मिळतील मित्रांनो या रिंगणातले. बघून घ्या कशा पद्धतीने जनावर आहेत. सर्व जनावर आपल्याला एक वर्षाच्या मधले सगळे जेवढे रिंगणामध्ये आहेत जनावर तेवढे आपण पाठीमागून घ्यायला लागलो.
एकदम नजरेचं पारणं फिटल अशा प्रकारच्या ठिकाणी आपल्याला गोरे बघायला मिळतील मित्रांनो, एक वर्ष वयाच्या मधले. बघून घ्या, दोन कलरमध्ये आहेत, वानेरीमध्ये आहेत, काळ्या बांड्या कलरमध्ये आहे, देवणीमध्ये आहे, पूर्ण रिंगण आहे.
2,61,000 नाही, 1,61,000 म्हणला. 2.51 तर लगे किंमतच सांगा तुम्ही.
जोडीच आहे समजा हे विक्रीसाठी. बघून घ्या, ही विक्रीसाठी असलेली जोडी आहे दोन कलरमध्ये. किंमत काय म्हणल्या? 2,20,000. तुफान हात गोरे. मोबाईल नंबर घेतला वाटते ना तुमचा?
78430895.
आ
784308.
784308 9515.
9515.
किमतीला कमी रमी होतील की? कमी रमी. मित्रांनो बघून घ्या, या ठिकाणी देवणी गायचं सुद्धा प्रदर्शनाच्या रिंगणामध्ये आलेले हाता. बघून घ्या, असली देवणी गाय आता.
उद्घाटक आणि मान्यवरांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. कृपया सर्वांना विनंती आहे की आपण उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
आज नजरेचं पारणं फिटल अशा प्रकारचा या ठिकाणी खंडोबा रायाच्या माळेगाव यात्रेमध्ये जनावर बघायला भेटलेत मित्रांनो.
आनंद्या कुठं आहे?
ही आहे का मित्रांनो, बघून घ्या या का गाईचं रूप, एकदम आकर्षक रूप असलेलं गाईचं आहे मित्रांनो. या दादा कुठली वही?
हाशीगावाडी.
हसेगाववाडीची. किती वेताला आहे?
चौथ्या येताला आता.
चौथ्या वेताला आहे. विक्री आहे मामा?
नाही विक्री.
बर, समोरून दाखवतो मित्रांनो सर्व गाई. मामा ही कुठली आहे?
जळकोट पुणकी पुणकी पुणकी.
कोणती तुमची?
हसेगावाडी, औसा तालुका, लातूर जिल्हा.
औसा तालुक्यातली गाय एकदम शांत आहे मित्रांनो, हिला चराट्याची वगैरे गरज नाही, मालकासोबत उभं राहिलेली असे आहे थोडं. ही कुठली आहे बाय?
बेलगाव.
बेलकन. कुठे येते?
बेलगाव, चाकूर तालुका.
बेळगाव, चाकूर तालुक्याची. ही कुठली आहे?
पानगाव.
हा,
पानगाव. पानगाव.
पानगावची. बघून घ्या या ठिकाणी.
मामा, कुठली आहे काय?
भाताने.
भातानीचे. बर.
तालुका जिल्हा लातूर.
लातूरमधले. तुमची लातूरमधलीच आहे? हा, बर. तुमच्या लातूर जिल्ह्याचीच गाय आहे ना? तालुक्यात कोण्या तालुक्यातली आहे गाय? उदगीर तालुका, लातूर जिल्ह्यातली गाय आहे मित्रांनो, बघून घ्या. तुमची कुठली आहे?
शेतकरी बळीराजा रामराव.
हा, राम राम.
लक्ष्मण भामदास वाघमारे, नांदुरा बुद्रुक,
बर. गाव, जिल्हा?
अहमदपूर तालुका.
अहमदपूर तालुक्यातली गाय आहे मित्रांनो, बघून घ्या. हे गाई जवळपास लातूर जिल्ह्यामध्येच बघायला मिळतात मित्रांनो सर्व हे. तुमची कुठली आहे?
कुणकी, कुणकी, जळकोट तालुका, लातूर जिल्हा.
कोणकी, लातूर जिल्हा. बर बर, चालेल.